आणि ते होणार सुद्धा आहे. तुम्ही गोळ्या जरी घातल्या ना तरी मग आटत नसतो मी आता, अजिबातच नाही.
Manoj Jarange Patil यांनी मुंबईतील आंदोलनाची पूर्ण तयारी केली आहे. Manoj Jarange मुंबईत आमरण उपोषण करणार आहेत. यावेळी त्यांनी मराठा समाजातील लाखो बांधवांना मुंबईत बोलावलंय. मिळेल त्या वाहनानं या, येताना आपलं रेशन पाणी सोबत आणा, कुणाच्याही भरवशावर बसू नका अशा सूचना देतानाच आता ही शेवटची लढाई आहे. आता एकतर आरक्षण मिळेल नाहीतर माझा मृतदेहच येईल असा निर्णयाचा इशाराच Manoj Jarange Patil यांनी दिलाय. ही शेवटची लढाई आहे. मुंबईत इतक्या ताकदीनं धडक द्या, इतक्या ताकदीनं धडक द्या की मुंग्यांसारखे मराठे धडकले पाहिजेत. मुंगीलाही जायला जागा राहणार नाही इतकी प्रचंड गर्दी करा, पण शांततेत या. कोणीही शब्द मोडायचा नाही. शांततेत करोडोच्या संख्येने या. हे शेवटचं आंदोलन आहे. एक तर आरक्षण घेऊ नाही तर माझं मरणच येईल असं Manoj Jarange Patil म्हणालेत. आरक्षण मिळाले नाही तर मरण पत्करेन, त्याशिवाय हा प्रश्न सुटणार नाही. आपल्यासाठी कोणी नाही. आपल्या बापदादांनी अनेकांना मोठं केलंय, पण आम्हाला मोठं करण्यासाठी कोणीच पुढे येत नाही. मग ते कशाचे आपले नेते? आपण आपल्याच लेकरांसाठी लढायचं आहे, नाहीतर आपल्या लेकरांचे खूप हाल होतील असं Manoj Jarange म्हणालेत. Bureau report, news twenty four.